श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. आपण ऐकणार आहेत पारायण पंचअवताराचं पहिला अध्याय कृष्णाचा, स्वामी गोपाळ कृष्णाचा. पंचअवतार महापूजा पारायण ग्रंथ प्रारंभ. अथ प्रथमोध्याय. श्री गोपाळ कृष्णाय नमा. जय जय नंदनंदना श्रीकृष्णा, जय जय श्री दत्तात्रय त्रिनंदना, जय जय जनक जनका ईशानंदना, श्री चक्रपाणी तुझ नमो. जय जय निर्गुण ब्रह्मा परमेश्वरा, निवास करीतो समृद्धिपुरा, कुमी कीटक जीवोद्धारा, गुंडम रावडा तुझ नमो. जय जय श्री परब्रह्मा परात्परा, श्री चक्रधरा योगेश्वरा, धरणी मायावेश आकारा, अवतरला श्री सृष्टी माझी. नमन माझे गुरुपद कमला, जेने मज ज्ञान मार्ग दाखविला, त्रयाचे तृण फेडावया देवा तुच सायावसी. आता नमो नागार्जुनासी आचार्य परमार्गासी. दंडवत दंडवत साष्टांग घालून त्यासी गतारंभ करीत असे. जय जय सचिदानंद अनंता, जय जय चितमायेच्या भरता, अनंत ब्रह्मांड रचिता, निरानंदा सर्वेश्वरा, सर्व शिक सर्व तीर्था सर्व करता, सर्व साक्षी गुणातीता, सर्वात्मका अच्युता, आनंद गणा तुझ नमो. विश्व विश्वपादक जगविलाशा, अविक्रिय अविनाशा, जगदपती जगविलाशा, परमपुरुषा तुझ नमो. तू निर्वेऊ निर्विकार ब्रह्मांड नायक सर्वेश्वर, वापून सर्व व्यापून सर्व चराचर वेगळाची असे तू आनंदाचा महासागर, अंतरी तुझ्या कृपा अपार, करावया जीवांचा जीवांचा उद्धार. वेशनंगी स्वीकारिले मायापुराची गवसणी घालूनी, वसुदेव देवकीसी जन्मनी वसुदेव देवकीसी जन्मनी मानव वेश स्वीकारुनी विश्वामध्ये अवतरला. आनंद कंद घन निळा परब्रह्माचा पूर्ण पुतळा, गोकुळ करुणी अनंत लीळा, अनंत जीव उद्धरिले, अनेक भवसंकट निवारुणी करीतो संरक्षण. तुझी माया कळेना कोणा, म्हणून शरण आलो तुझ. श्रीकृष्ण चक्रवर्ती ऋषिकेशी ग्रंथ रचावया वरदेशी, तुझी स्तुती वर्णावशी हीच विनंती तवपदी. तुझ्या भक्ता माझी पांडव थोर तुझ्या सेवेसी असती तत्पर, तुझ आठविती ते निरंतर, म्हणून संकष्ट त्यांचे निवारी. महानिष्ठुर तो दुर्योधन करावया द्रौपदीचे वस्त्रहरण, म्हणे द्रौपदीस येईल घेऊन, दुशासना धाडिले दुशासन गेला धावूनी, द्रौपदीशी आणिले ओढून, सभेमध्ये उभी करून वस्त्र फेडू लागला. ऐकुनी भगिनीचा धावा दया उत्पन्नली तुझ माधवा, आला धावूनी ते दवा स भक्त सखा म्हणोनी या तैसा मज वस्त्र पुरवणी लज्जा रक्षीजे मनमोहन. विनंती माझी हात जोडून न नंद नंदना दया घना, अर्जुनाचा सारथी होऊन पांडवांचे केले रक्षण. तसेच भीष्मबाणापासून सखा अर्जुन वाचविला, अनेक दुःख संकटातून सांभाळितो प्रिय भक्तजन, तसेच माझे भवसागरातून करावे रक्षण.
करावे रक्षण स्वामी राय सेतू मोडावया मारुती संग घोर प्रतिज्ञा केली त्या प्रसंगे वेगी धावूनी तू श्रीरंगे जडता अर्जुन वाचविला. पांडव जळता डाखारा उडी तू धावून गेला वनमाळी भुयार करून ती यावेळी पांडव कुंती वाचविले. तसेच मज संकट प्रसंगी ये धावूनी तू वेगी भक्तवत्सल म्हणवितो जगी. म्हणून तुझ प्रार्थितो मेघ वर्षाव मुसळधारी. देवेंद्र केला गोकुळावरी गोवर्धन करुणी करंगुळीवरी गोपावसुरे रक्षिले कालिये कालिया विषय यमुना जडात मूर्ती पावले गोपवत्सले श्री वनमाळी जाऊनी तेथ जिवंत केले सर्वांसी विशाल अग्नी पेटलावनी गोपवत्सले जडतीत रक्षणी तू कृपा घन द्रवला मनी अग्नी गिळून टाकीला आगासुरे गोपासुरे गिळून टाकली होती सारे. दया घना तू धावणी तोरे पोटा माझी रिंगला आगासुरा पोटी शिरून मूर्ती वाढविली अति दारुण. चिरोणी केले शकले दोन करुणागण म्हणून या कालिया सर्पमुखातून केले नंदराजाचे रक्षण. मंचकुंदास मोक्ष देऊन तू मनमोहन अंतर्धानी. तसेच माझे विषबाधापासून करावे जी संरक्षण किंवा जडअडनाताळून सांभाळावे या दिनासी. तसेच अग्निभयातून अनेक दुःख संकटापासून रक्षण करावे कृपा करून भक्त तुझा म्हणून या स्वकन्येचा कैवार घेऊन जरासंध आला धावून. मथुरावेरी चाल करून भयभीत झाले जन अवघे सतरा वेळ पिटून जरासंधास राखिले सर्व प्रजा जनास सागरी रचून द्वारकेस जन सर्व नेले ते ते जरा सारख्या जरासंध्यासारख्या दृष्टापासून करावे जी माझे रक्षण विनंती माझी जोडून कर. वारंवार तुझपासी बावीस हजार नृपती बंदी सोडविल्या त्या श्रीपती जरासुत मारुनी भीमा हाती सुखी केले सर्वांना. हाती चक्र सुदर्शन हाती घेऊन चक्र सुदर्शन कौरवांचे केले निर्दालन. द्रौपदी प्रतिज्ञा केली पूर्ण बंधू कैवारी म्हणून या तू भक्त कैवारी म्हणून नष्ट केले कौरवजन. भीमा हाती गदा घेऊन दुर्योधना ठार केले ऐसा तू निज भक्तासाठी जाऊन धावून येतो जग जगजेठी. तैसाच येई मजसाठी संकट समयी धावणी किन्नराने भीमका पुढे गुण तुझे विशेष रोकडे वर्णन करुणी सब सभे पुढे एकूण वेदली रुक्मणी रुक्मणीसी भरला जोल शिशुपाली एकूणी वर रुक्मणीसी भरला ज्वर द्वारकेसी धाडीला शीघ्र पत्र लिहून या. पत्रिका वाचिता यदुनंदन मोये धावला तो दयागण राज सकळ राजदड विंबाडून दिले रुक्मणीसी सन्निधान. मुठभर पोह्याच्या तृणावरी सुदामास दिली कनकपुरी. भक्ताचे मनोरथ पूर्ण करी उद्धराचा सागर तू द्रौपदीचा ऐकून धावा तोरी धावलासी तू माधवा साह्य केले त्या पांडवा तैसा धाव मजसाठी. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी दुर्वासा आला बरोबर घेऊनी भोग भोजन मागत असे मध्यानी तव भगिनी करी दावा द्रौपदीची ऐकुनी प्रार्थना करुणा आली तुझ कृपाघन. विज्ञाने करुणी सेत पक्वना संकटी अन्न पुरविले द्रौपदीचे द्रौपदी भगिनीचे भाजी पावन किंवा सुदाम पोया समान. माझे स्वीकारावे अल्पभोजन सन्निधान देऊनी भैमासुराच्या बंदिवासात गोपी कामिनी दावा करीत. भैमासुर मधून क्षणात मुक्त केल्या गोपिका. अर्जुने प्रतिज्ञा केली गंभीर ब्राह्मणासी म्हणे तुझा कुमर त्यासी रक्षिण मी सत्वर दुःख आता करू नको. म ब्राह्मण म्हणे रे अर्जुना करू नको वल्गना बालकाचे न केल्यास रक्षण तर काय करावे तुझ लागी. अर्जुन म्हणे तुझा बालक रक्षिला नाही तर एक वचन देतो तुझ एक अग्निप्रवेश करीन मी. अर्जुनाची प्रतिज्ञा ग्रहण केले नाही बालकाचे रक्षण म्हणून रचले काष्टसरण उडी घेण्या निघाला धावणी आला यदुनंदन बरोबर घेऊन या अर्जुन. दोघे क्षीराब्धी जाऊन बालके आणले विप्राचे फेडावया गुरु दक्षिणा सन्निपात सुतसान आणून दिला त्रियक्षणा कृपादानी म्हणून या उत्तरेचा ऐकुनी दावा दया आली तुझ माधवा. चक्र आड करून ते दवा परीक्षिती रक्षिला तसेच मज पामरा रक्षावेजी करुणा करा. दया मायेचा सागरा करुणा सिंधू दयाळा पांडव वनवास गे वनवासात गेल्यावरी अन्नाविन गिरी किंदरी मूर्छित पडती डोंगर कपारी तव धावलासी लवलाय कडवडून तू वनमाडी रवी कडून दिदली थाळी भक्ताची तू प्रिय मावली दीननाथा दीनबंधू. तैसा मज गरिबासाठी अन्नधान्याची उघडी कोटी मजवर करुणी कृपा दृष्टी दयावंता करुणेशा राजसूय यज्ञ करून अग्रपूजेचा दिला मान स्वीकार केला त्या प्रेमाने. ज्ञानयोगी म्हणून या त्या पांडव भक्ता समान विनंती माझी स्वीकार करून त्वरित माझ्या घरी येऊन पूजा अवसर स्वीकारावा. आवडीने विदुरायाच्या कन्या गोड केल्या मधुसूदना तसेच प्रेमी भक्ताचे या भोजना घ्यावे गोड करून. तू भक्त कैवारी मनमोहन अंतकडे तुझा ग्रहण जीवोद्धरण्याचे धरुणी वेषण सृष्टीमध्ये अवतरला. जे तुझ मागती दारा पुत्र धन त्यांचे मनोरथ तू करीतो पूर्ण करीतो सो भक्तांचे समाधान अपेक्षित नाही कोणासी. तुझ्या चिंतनाने दुःख संकट घोर नासून जाते पापाचे डोंगर. ऐसा कृपादानी तू गिरीधर सखा अनंत माधवा विनंती करीतो श्रोत्यास निरंत भजावे श्रीकृष्ण चक्रवर्तीस. कैवल्यपदी बसवितो खास भवन त्यांचे सुखानंद. हे पंचकृष्ण महापूजा पारायण जे ऐकतील चित्त देऊन ते जातील भवसागर तरुण. शंका अनुमात्र नसावी इतिसी परधर्मे. कैवल्य पद साधने साळंक रम्या दिशित म्हणे हरिराज उद्बरे प्रथमोध्याय गोडा श्रीकृष्ण अर्पण नमोस्तुते. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय. दंडवत हो.